वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. दिनांक 26/11/2025 रोजी नूतन मराठा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय छडवेल कोरडे येथे भारतीय संविधान दिन साजरा करण्यात आला. प्रसंगी विद्यालयाचे प्राचार्य माननीय रावसाहेब संजय कुमार पाटील, पर्यवेक्षक माननीय रघुनाथ नागरे, शिक्षक प्रतिनिधी हरकलाल पवार, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यालयाचे मुख्यमंत्री कुमारी खुशी बेडसे यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण केले. संविधान दिवसाबद्दल सखोल माहिती स्वरूपात दिन विशेष अशोक पाडवी यांनी सांगितला. 26/11/2008 रोजी मुंबईत झालेल्या अतिरेकी हल्ल्यात शहीद झालेल्या वीरांना भावपूर्ण श्रद्धांजली देऊन दिनविशेष निलेश साळुंखे यांनी सांगितला. विद्यालयाचे प्राचार्य रावसाहेब संजय कुमार पाटील यांनी आपल्या मनोगतात संविधान म्हणजे जगावे कसे, मरावे कसे, पुरावे कसे या प्रत्येक गोष्टीचा जो कायदा लिहून ठेवला, हे कायद्याचे पुस्तक म्हणजे संविधान होय व 26/11 रोजी कधीही न थांबणारी मुंबई थांबली केवळ आतंकवाद्यांच्या धर्मांध हट्टामुळे, असे भाष्य केले. सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
भारतातील असलेले जे काही संपूर्ण स्वातंत्र्य सैनिक असतील, क्रांतीवीर असतील, यांनी जोर धरला. मी थेट आजचा जो संविधान दिवस आहे याच्याकडे जाण्यापूर्वी त्याचा काही इतिहास आपल्या पुढे मांडला पाहिजे. आपल्या देशाला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळालं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.